जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. PK PRODUCTION YouTube चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल पेजवरती सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जसे की काल सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांच्या बातम्या चालत आहेत न्यूज चॅनलवरती. पण मराठा समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून ही भेट कशासाठी झाली हे सिद्ध झालेलं नाही. म्हणून सुरेश अण्णा धसवरती कुणीही कमेंट करू नका. जरांगे पाटील करत असतील तर दादाला दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, पण जो समाज आज कमेंट करत आहेत, मराठा समाज जरी सुरेश अण्णा धसवरती कमेंट करत असतील तरी तो मराठा समाज पूर्णपणे दादाच्या पाठीमागे आहे का याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. कारण की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी फक्त सुरेश अण्णा धस जे सत्तेतले आमदार आहेत तेही एकमेव मराठा समाजाचे आपल्या जरांगे दादाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहे हे लक्षात ठेवा. आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या मृत्यूच्या दिवशीपासनं सं सुरेश अण्णा धस हे आपल्या संतोष अण्णा देशमुख यांच्या फॅमिलीच्या आणि मराठा समाजाच्या पाठीमागे आहेत. काय असतं मित्रांनो की सुरेश अण्णा धस हे एक प्रतिनिधी आहेत. प्रतिनिधीला काही पक्षाचेही आदेश असतात, जसं की तो बावनकुळे. सुरेश अण्णा धस यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्पष्ट सांगितलं आहे की मला बावनकुळे साहेबांनी एक जेवणाचं आमंत्रण म्हणून तिथं बोलवलं होतं. पक्षाचा प्रदेशाध्यक्ष असल्यावरती अण्णाला तिथं जावं लागलं आणि तिथंच धनंजय मुंडे हा तिथं आला आणि त्यांची माझी अर्धा तास चर्चा झाली. पण त्या चर्चेमध्ये आम्ही संतोष अण्णा देशमुख यांच्या कोणतीही तडजोड होणार नाही असं स्पष्ट सांगितलं अण्णांनी. तर जो आमदार मराठ्यांचा, जो ठाण्या वाघ सुरेश अण्णा धस यांना इतकं ट्रोल केलं जात आहे हे सर्व मराठा समाजांना माहीत आहे. आणि मराठा समाजच त्याच्यात ट्रोल करत असेल तर ते आपल्या आपल्या पाठीमागे कोण उभं राहणार? जरांगे दादाशिवाय पर्याय नाही हे आम्हाला सर्व मराठ्यांना माहीत आहे. पण जो एकमेव आमदार त्यांच्या पक्षाची बाजू न मांडता संतोष अण्णा देशमुख आणि आपल्या मराठा आरक्षणाच्या विषयी खंबीरपणाने आपली बाजू मांडत आहे, अशा आमदाराला जर कधी आपण ट्रोल करत असाल तर आपली सर्वात मोठी चूक आहे.
हो ठीक आहे, सिद्ध झाल्याच्या नंतर आपण त्या गोष्ट त्या व्यक्तीला आपण ट्रोल केलं तर चालू शकतं, पण त्या व्यक्तीच्या अजून सिद्ध नाही झालं, त्या व्यक्तीवर जर कधी धनंजय मुंडे आणि सुरेश अण्णा धस यांच्यात काही एखादी डील झाली असती तर ती सिद्ध झालेली नाही अजून. त्या डील सुरेश अण्णा धस यांनी स्पष्ट सांगितलं, संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणावरती कोणता पडदा पडणार नाही, कोणतीही तडजोड होणार नाही. मग जो समाज आपला मराठा समाज त्यांच्याविषयी गरळ ओकत आहे तो मराठा दादांच्या पाठीमागे आहे का, हे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. कारण की आपला मराठा समाज, आपल्या मराठा समाजामध्ये दोन भाग पडलेले आहे. एक मराठा समाज श्री मनोज जरांगे पाटील गोरगरीब मराठा समाज हे जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत आणि दुसरा मराठा समाज हे देवेंद्र देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांची लाचारी करत आहेत. तर ह्या याच्यामध्ये दोन मराठा समाजामध्ये बळीचा बकरा आपण बनवत आहे, एवढं लक्षात ठेवा. सुरेश अण्णा धस यांच्यावरती गुन्हा सिद्ध होईपर्यंत कोणीही वाईट कमेंट करू नका, कारण की सुरेश अण्णा धस एकमेव माझ्या मते तरी एकनिष्ठ आहेत आणि हो लवकरच ते दादाची भेट घेऊन त्यांना स्पष्ट सांगणार आहेत की जे घडलं ते काय असतं माहितीये का, पक्षाचा एक आदेश असतो, त्या पक्षाच्या काही सीमा असतात, त्या उल्लंघन काही गोष्टीच्या ह्या असतात, ते आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण की सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांची भेट योगायोग झाली असं समजायला हरकत नाही, कारण की त्या बावनकुळ्याने हे सगळं गेम केलेलं आहे. आणि एवढं लक्षात ठेवा, बावनकुळ्याची एवढी लायकी नाही की तो मराठा आरक्षणामध्ये मिठाचा खडा कोणीतरी टाकणार. आणि कारण की लक्षात घ्या, एवढंच मराठा समाजाला माझं जाहीर आव्हान आहे. माझं मी वयानं खूप लहान आहे, पण माझ्या एक कृत्याने एक ह्या व्हिडिओने जर कधी मराठा समाजावर काही परिणाम होत असेल तर मला माफ करा, पण एवढं लक्षात ठेवा, सुरेश अण्णा धसवरती अजून कोणताही गुन्हा असं सिद्ध झालेला नाही की त्यांनी कोटीची डील केली आणि शक्ती गंगाधरी शक्तिमान आहे, अशा ह्या बातम्या अफवा आहे. कारण की जो आमदार आपल्या मराठा समाजाच्या आणि जरांगे दादाच्या पाठीमागे आहे त्यांना आपल्यापासून कसं दूर करायचं हे सरकारचं एक षडयंत्र असू शकतं. कारण की जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटत नाही आणि जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत सुरेश अण्णा धस यांना, कारण की तिथं बीडमध्ये एक प्रकरण ताजं चालू असताना एक सर्वात मोठी गोष्ट घडलेली आहे. पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांचं डायरेक्टली नाव घेऊन सांगतो, सुरेश अण्णा धस यांना तिकडून आष्टीतून बाजूला करायचं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. कारण की त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारकडून मा-, मान्य करून घेतल्या. ती जी शिंदे समिती होती ती बंद पाडलेली गेली होती. हे सरकार आल्यापासून ती शिंदे समिती दा-, जरांगे दादांनी सात दिवस उपोषण केलं, त्या टायमाला सुरेश अण्णा धस यांनीच ती मागण्या पूर्ण केल्या. मग विचार करा, आठ मागण्यापैकी चार मागण्या जर कधी सुरेश अण्णा धस यांच्या मार्फत झाल्या तर सुरेश अण्णा धस मराठ्याला धोका कसा देऊ शकतात. आणि हो, आपल्या आमदारापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी कोणता आमदार असा एकनिष्ठेने जरांगे दादाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहे? फक्त तीन तीन ते चार आमदार आणि बाकीचे आमदार आपण मत दिलेले नाही का? मराठा समाजाचे मत त्यांनी घेतलेले नाही का? त्याच्यात फक्त सुरेश अण्णा धस, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप भैया क्षीरसागर, सोळंके दादा आणि पंडित दादा हे आमदार, एवढ्याच आमदाराला फक्त आपल्या मराठा समाजाने मत दिले का? बाकीच्या आमदाराला मराठा समाजाने मत दिले नाही का? असा एकही आमदार इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांना रात्र पुरत नव्हती जरांगे दादा यांना भेटण्यासाठी. संतोष संतोष दानवे, रावसाहेब दानवे यांचे पुत्र रात्री तीन वाजता जरांगे दादाची भेट घेण्यासाठी गेले आणि मला रडत रडत लोटांगणा घातल्या. त्या टायमाला ते आमदार झाले. पण हो, मराठा आरक्षणाच्या वेळेस ते कुठं बिळात गेले ते समजलंच नाही. आणि संजय शिरसाट आज ते न्यायमंत्री आहेत, पण एवढं लक्षात ठेवा, ज्या टायमाला काळीचरण महाराज तुमच्या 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 तालुक्यामध्ये, तुमच्या सिटीमध्ये, तुमच्या बजरंगनगरमध्ये, ज्या बजाजनगरमध्ये ज्या टायमाला आले होते त्या टायमाला त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य मी नाही, माझं नाही, माझं हे मी ठेवलंच नाही, हे प्रवचन मी ठेवलंच नाही, हे सांगण्यासाठी तुम्हाला त्याही टायमाला रात्र पुरली नाही. आणि आज ज्या टायमाला दादा मांग पाठीमागं उभं राहण्याची गरज आली तर त्या टायमाला तुम्ही सगळे बाजूला झालात. खूप खूप सर्वांचे अभिनंदन. आणि हो, जोपर्यंत सुरेश अण्णा धसवरती कोणताही शंभर कोटी असो का साडेतीनशे कोटी असो, जोपर्यंत त्यांचा काडीचाही संबंध नाही, त्यांच्यावर जोपर्यंत आपला मराठा समाज भरोसा करत राहील तोपर्यंत तो आमदार आपला आहे. कारण की त्या आमदाराला सर्व परीने छळण्याचा प्रयत्न सर्वजण करणार आहे, ते सर्वजणांना माहीत आहे. पण मराठ्याची बाजू मानून लावल्यामुळं त्यांच्यावर हे मिठाचा खडा कोण टाकतंय हे सर्वात आधी शोधण्याची गरज आहे. आणि ज्या टायमाला सिद्ध होईल की सुरेश अण्णा धस हे मॅनेज झाले त्या टायमाला आपण सिद्ध आपण त्या टायमाला वाईट कमेंट करा. कारण की मनोज जरांगे दादा यांच्यावरही कितीक जणांनी गरळ ओकली आणि आपलेच मराठा समाजाचे आमदार, खासदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री होते त्या टायमाला जरांगे दादावर अशील कमेंट केल्या. काय तर म्हणे जरांगे मॅनेज होत नाही, जरांगे मॅनेज झालेला आहे, जरांगे हे वाळू माफिया आहे. आता सध्याचं प्रकरण असं बघा की वाळू माफिया हे जरांगे पाटलाचंच आहे. मग विचार करा, ज्या जरांगे पाटलांनी पाच कोटी मराठा समाजासाठी जी जीवाची पर्वा न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ही एक एवढी मोठी फौज फाटा मराठा समाज एक करून दाखवला, त्या जरांगे पाटलाचा आज किमान त्यांच्या फोर व्हीलर गाड्या, बंगले असायला हवे ना. ते एक साधं सिंपल दहा दहा पत्राच्या घरामध्ये असतात आणि पाच कोटी मराठा समाजाचा काळीच जर कधी असा असेल तर विचार करण्याची एवढी गोष्ट आहे. जरांगे पाटील यांना मराठा समाजाने नेता कशासाठी बनवलंय? कारण की जरांगे दादा एकमेव एकनिष्ठ आहेत. आणि हो, त्याचप्रमाणे माझं एक व्यक्तिगत मत आहे की सुरेश अण्णा धस यांच्यावरही कोणताही अजून सिद्ध झालेलं नाही. सुरेश अण्णा धस यांच्यावर वाईट कमेंट करणं थांबवा, अन्यथा आम्हीही आंदोलन करू. जो कोणा हे प्रकरण पांगवलं याच्यात हे शोधण्याची गरज आहे. आणि सुरेश अण्णा धस हे मॅनेज झालेले आहे किंवा नाही याचा अजून खुलासा झाला नाही. जोपर्यंत खुलासा होत नाही तोपर्यंत मराठा समाजाने शांत बसण्याची गरज आहे. जरांगे दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आणि पाच कोटी मराठा समाजालाही मान्य राहील. पण जरांगे दादाला आज भेटण्यासाठी सुरेश अण्णा धस येत आहे. ज्या टायमाला त्यांचं सिद्ध होईल त्या टायमाला आपण आवाज उठावू. पण आता सध्याच तरी सुरेश अण्णा धस यांना ट्रोल करण्याचं थांबवावे ही एक माझी नम्र विनंती. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.